बंधू नमस्कार. आज दिनांक 20/7/2024ला जे रक्तचंदन लोडिंग आहे हे श्री सुदर्शन रामचंद्र राऊत, मुक्काम पोस्ट झरे, तालुका आटपाडी. आता ही जी व्यक्ती आहे ही बिझनेसमन व्यक्ती आहे. सरांचं हार्डवेअरचं दुकान आहे. आज त्यांनी जे रक्तचंदन नियोजन केलेलं आहे, 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमधील हे लोडिंग पाहू शकतो आहे आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता रक्तचंदन जी लागवड असते किंवा ह्याच्यापासून उत्पादन हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. रक्तचंदन जर म्हटलं तर हे लागवड अंतर आहे 10 बाय 10, एकरामध्ये 450 रोपं. ह्या झाडाला पहिली गोष्ट होस लावायची गरज नाही, स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. त्यामुळे 10 बाय 10वरती लागवड केली तर मध्ये आंतरपिकं घेता येतात आणि आपल्याला 2 वर्षाचं रोप आहे, पुढच्या वर्षी सरासरी 12 फुटापर्यंत तिची उंची वाढणार आणि आपल्याला तयार हे झाड 2 वर्षाचं रोप असल्यामुळे 13 ते 14 वर्षामध्ये तयार होते. 100% झाडं ज्यावेळी आपण प्लांटेशन करतोय रोपाची वाढ फास्ट होत्या आणि आपल्याला चांगलं उत्पादन आहे. आता रक्तचंदन म्हटलं तर हा मेडिसिन प्लांट आहे. पहिली गोष्ट ह्याच्यापासून शुगर बीपीच्या गोळ्या तयार होतात, त्याचबरोबर विको टर्मरिक असेल, तसेच आज ह्याच्यापासून जे देवघरे असतील, त्याचबरोबर महागड्या वस्तू ह्या रक्तचंदनापासून बनवल्या जातात, ज्यांचं आयुष्यमान बरीच वर्षे असतं. याचं उदाहरण म्हटलं तर फलटणमध्ये मी
पाण्यात ठेवू नकोस.
रामराजे साहेबांच्या इथं ह्यापासून बनवलेल्या वस्तू पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर रक्तचंदन जर म्हटलं तर हे ह्याला होस लावायची गरज नाही, त्यामुळे आपल्याला जमीन एका पिकासाठी अडकत नाही. दुसरी गोष्ट, शेतकरी बंधूंनी 10 बाय 10वरती लागवड करायची. एका एकरामध्ये आपल्याला 450 रोपं लागतात, मध्ये आंतरपिकं घेऊ शकतो आपण. आणि झाड ज्यावेळी तयार होतं त्यावेळी हे झाड आपल्याला सरासरी 25 किलो वजनाला भरतं. फांदीचा वापर हा रक्तचंदनाची बाहुली तयार होते आणि या झाडापासून जी पावडर तयार होते ती आपल्याला किलोवरती विकली जाते. 2017मध्ये जो GR निघाला त्यामध्ये या एका किलोचा भाव हा 7,000 रुपये आहे. रक्तचंदन म्हटलं तर हे पान दिसायला अशा प्रकारचं आपट्याच्या पानासारखं असतं. प्युअर ओरिजिनल रक्तचंदन आहे. 3 किलोच्या बॅगमध्ये रोपाची किंमत जाग्यावरती इथं 150 रुपये आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असतं. तर ज्यावेळी आपण रक्तचंदन 10-10 फुटावर लावतो त्यावेळी मध्ये आंतरपिकं काही घेता येतात, त्यामुळे शेतकरी बंधूंची जमीन अडकत नाही. त्याचबरोबर सरासरी झाड ज्यावेळी आपल्याला 25 किलो एका झाडापासून जे आपल्याला गाभा मिळतो, आता पतंजलीवाल्यांचा जे मेडिसिन पावडरसाठी जो 50 ग्रॅमची पावडर 750 रुपयाला आहे, त्याप्रमाणे शेतकरी बंधूंना ह्या झाडाचं जे उत्पादनाचा बेस आहे हा रक्तचंदनाचा चांगला आहे. फक्त हे झाड जे आहे हे अलीकडंच पुष्पा पिक्चरमध्ये रक्तचंदनाची जास्त माहिती मिळाल्यामुळे लोकांना हे लक्षात आलं की रक्तचंदनला मागणी जास्त आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तिची बरीच आपल्याला नाशिक असेल, अमरावती असेल, यवतमाळमधील जे झाड 72 लाख रुपयाला रक्तचंदनाचं गेलं, त्यामुळे प्रकाश झोतात रक्तचंदन लागवड जी आली तर रक्तचंदन ही रोपं दिल्यानंतर आपल्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. तसेच खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांना असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवरती जवळजवळ 8000 व्हिडिओ आहेत. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचे आपल्याला पाहता येते. आता रक्तचंदन जे 2 वर्षाचं आहे तिची उंची 2.5-3 फुटाचं रोप येतं, बघू शकतो आपण. रोप जमीन लागले की फास्ट वाढते. त्याचबरोबर आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. अशा प्रकारचे लोडिंग श्री सुदर्शन रामचंद्र राऊत साहेब, झरेगाव. बघू शकतो आपण रोपं 3 किलोच्या बॅगमधील. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. खात्रीची रोपं किती भरलीत मॅडम रोपं? 25. माणसं कमी आहेत का आज? जरा फास्ट घ्या, गाड्या जायच्यात. शेतकरी बंधू, आपले व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. आता रोपं लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आपल्याला ह्युमिक ॲसिड पावडरमधील घ्यायचं आहे, 1261 पावडरमधलं घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे 22 टीन का वापरायचं आहे, जमिनीमध्ये बुरशी तयार होत्या, पावसाचे दिवस आहेत, त्यासाठी 22 टीन 125 ग्रॅम ह्युमिक ॲसिड पावडर अर्धा किलो, 1261 अर्धा किलो, 100 लिटर पाणी करायचं आहे. प्रत्येक झाडाला ड्रिंचिंग द्यायचं आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत आपण ड्रिंचिंग दिल्यानंतर 1 महिन्यानं त्याला आपण रिंग पद्धतीने DAP द्यायचा आहे. आता रोप लावते वेळी खड्डा आपला हा 1 बाय 1 बाय 1 फुटाचा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट टाकायचा आहे. पिशवी पाडून रोप लावले की त्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी 1 महिन्यानं त्याला खत द्यायचं आहे. प्रत्येक 2 महिन्याला DAP urea ring पद्धतीने द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे. 6 महिन्यातून एकदा बेसल डोस, शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट हे सर्व द्यायचं आहे. आणि रक्तचंदनाची जी आपल्याला बाजारपेठेत किंमत आहे सध्या 7000 रुपये किलो. एका झाडापासून आपल्याला 25 किलो हे रक्तचंदन मिळतं, सरासरी 7000 रुपये किलो. आणि आपल्याला 20 किलो जरी पकडलं तरी झाडाची किंमत आपल्याला आजच्या हिशोबामध्ये 1,40,000 रुपये होते. स्थानिक बाजारपेठबरोबर चायना मार्केट हे रक्तचंदनसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर आपण स्वतः जरी या रक्तचंदनापासून तिची जरी पावडर बनवली तर आज बाजारमध्ये आपल्याला पतंजलीवाल्यांची पावडर 50 ग्रॅम 750 रुपयाला आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनी जरी स्वतः याच्यापासून विको टर्मरिक कंपनी असेल किंवा अदर मेडिसिन कंपनी आहेत, याला मागणी चांगली असल्यामुळे, बाजारपेठ चांगली असल्यामुळे शेतकरी बंधूंना रक्तचंदन इतर पिकापेक्षा फायदेशीर आहे आणि जास्त रोगाला किडला बळी पडत नाही.
तर अशा प्रकारचे लोडिंग श्री सुदर्शन राऊत साहेब झरे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. खराब रोपं वाटतात ती बाजूला काढलेली आहेत. अशा प्रकारचं लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो आपण. आजचं लोडिंग श्री सुदर्शन राऊत साहेबांचं बघू शकतो आपण, थप्पी मारलेली.
त्यामध्ये कसं घाण काढायची मग वरनं वरनं कापली.
कापल्याशिवाय आम्हाला काय येणार आहे?
अशा प्रकारचे लोडिंग.
जा आता, झालं तुमचं मॅटर परवा
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
पेंडी गेली वर.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
पोरांच्या.
आजच्या ह्या गाडीमध्ये रक्तचंदनबरोबर आपल्याला इतर पण फळझाडे हे सर्व लोडिंग आहेत.
अहो, काय झालं, एवढं गावात आहे ते आंबे, त्यांना काय म्हणलं, बाहेरून काढा, आंबा विकत नाही ना,
बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपे घरपोच मिळतात.
राहिलेली पेंडी नाही लावा लागली.
त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन. आपल्याकडे रक्तचंदनबरोबर सफेद चंदन, त्याचबरोबर चीनचं PKM 1,
काय करायचं त्यांच्याकडे आम्हाला जाय चिखल आहे आमच्याकडे.
आवळा, NH7, जांभळ, कोकण बाटोली, सफेद जांभळ अशी सर्व 5 वर्षे तयार फळझाडे मिळतात.
सांगितलं.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि शेतकरी बंधू न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे लागवडीपासून उत्पादनापर्यंत सर्व व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती पाहता येतील. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.